नमस्कार. तर सकाळची सुरुवात 5 वाजता झालेली आहे, पण 9 वाजता मुलं हळूहळू ट्युशनला येत आहेत आणि काही मुलं आलेली नाही आहेत अजून. मी आता मध्ये व्हिडिओ नाही काढला आहे. आता मुलं गेलेली आहेत, कचरा खूप झालेला आहे, तो आता मला स्वच्छ करायचा आहे. हा आवरायचं काम चालू झालेलं आहे माझं आता. तर आता असा पसारा पडलेला आहे, पूर्ण असा पसारा पडलेला असतो, पण आज स्वरा लवकर आलेली असल्यामुळे ती भांडी धुवती आहे आज. आणि इकडं मशीन लावलेली आहे मी आता, म्हणजे आधीच लावली होती मी. थोड्या वेळ झाल्यानंतर 15 मिनिट ती बंद करते, म्हणजे ते भिजत राहतात. 1-2 तासाने मग चालू करते. हा आमच्या खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू आहे. गार्डन आहे आमच्या खिडकीच्या पाठीमागे, पण ते मला वाटते ती खूप फुललेली झाडं होती, ती आता कट केलेली आहेत, त्याच्यामुळं झाडं कमी दिसत आहेत. मशीन आता मी स्टॉप करणार आहे थोड्या वेळात.
आता क्लास सुटलेला आहे, थोडा वेळ झाला, पसारा असाच पडलेला आहे.
तर आता स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता इथं भांडी घासायचं काम चालू झालेलं आहे माझं. आता पूर्ण झालेलं आहे ते सगळं काम आणि मी फायनली आज मशीन बाहेर काढून जी कपडे फाटलेली होती वगैरे ते सगळी शिवून मी फायनली ठेवून टाकली मशीन. आणि इथं बीटचा ज्यूस बनवायची प्रोसेस चालू झालेली आहे.
इतकं लाल लाल बीट आणि त्याचा पप्पा ज्यूस बनवणार आहेत.
रोज वेगवेगळा ज्यूस आम्ही पित असतो दिवसा.
केला आता चालू. ती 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 ती.
चहाच्या जागेला रिप्लेसमेंट म्हणून हा ज्यूस आहे आणि बीटाचा ज्यूस तर अतिउत्तम. मग ते ज्यूसची प्रोसेस चालू झालेली आहे.
हां, नको जोडायचं नाही परत. हां.
त्याच्यावरती आता साखर टाकली, खिसून घेतलेलं आहे बीट, थोडीशी साखर टाकलेली आहे.
ही आहे साखर आणि माझे पप्पा साखर टाकत आहे.
मुलं पण पिणार आहेत, मुलं पिणार नाहीत म्हणून साखर टाकली, नाही तर साखर टाकत नाही.
साखर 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 टाकून झालेली आहे आता. आता पप्पा नंतर टँक टाकत आहेत.
नंतर रसना थोडासा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, थोडं टेस्टी होण्यासाठी.
डीमार्ट मधून आणलेला आहे मँगोचा टँक. उन्हाळ्यात प्यायला चांगला असतो.
टँग नाव आहे त्याचं, म्हणजे रसनाच तो.
आणि त्याच्यात बीट मिक्स किती भारी लागेल. टँक टाकून झालेला आहे.
2-2.5 वाजताचा हा टाईम आहे, तोपर्यंत जेवण खाऊन बसलेलो असतो आम्ही.
पप्पा मिक्स करत आहेत.
फक्त दुपारी कसं गरम होतं त्यामुळं हा ज्यूसचा एक पर्याय आहे. हा श्रीकडे आलेला आहे ज्यूस करायला, श्री ज्यूस करतोय. त्याला आवड आहे अशी वेगवेगळं काय काय करायची. अभ्यास करायला फक्त त्याला नको वाटतं, बाकी ह्याच्यामध्ये त्याला खूप इंटरेस्ट आहे. हा बघा, हा ज्यूस तयार झालेला आहे.
एकदम
डबल अजून एकदा लावलेला आहे, पण बारीक झालेलं नाही आहे वाटतं. अच्छा, अजून काय चाललंय? मी पण पहिल्यांदाच बघते यांनी पप्पांनी त्याच्या आणि त्यांनी बनवलेलं आहे, त्याच्यामुळं मी पण याच व्हिडिओमध्ये बघते काय चालू आहे त्याचं.
आता पप्पा थंड पाणी टाकत आहेत.
तर फायनली ज्यूस झालेला आहे आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करायला मला वाटतं ठेवलेला आहे, कारण मला देताना हा ज्यूस थोडा नॉर्मल थंड होता, कारण बाहेरून बीट आणून लगेचच हा ज्यूस करायला घेतलेला होता.
एकदम रसीला लाल लाल, एकदम लाल लाल. आह. आह. थंड पाणी ओतत आहे.
आता हा दुपारची वेळ झाली, ट्युशन 3 वाजता भरतं, ते सुटलेलं होतं.
हे असल्या साईडनं दाखवा.
आणि हा स्वराचा कझन आहे, तो आलेला आहे 1 वर्षाचा, त्याला टँक पाजत होती स्वरा.
शिवाय.
तो पण एवढा छान पित होता की म्हणजे ते गोड लागल्यामुळे त्याला पण खूप त्याचा आनंद वाटत होता आणि गप्प बसून एकदम तो पित होता.
गोड लागते टँक टँक.
हे पण आलेलं आहे श्रीचं GKचं आहे, हे स्कूलचा होमवर्क होता. मी आज बघा एवढं स्वच्छ धुवून घेतलेलं, म्हणजे पुसून घेतलेलं पूर्ण आहे. फर्निचर खूप घाण झालेलं आहे, पाण्याचे शिंतोडे उडले तरी ते खराब दिसतं. आणि आज फ्रँकीचा बेत केलेला आहे.
तू काय आणले स्वरा?
थोडा व्हिडिओ पाठीमागं पुढे झालेला आहे.
हे माझ्या बहिणीने बघा काय, कितने सारे कुरकुरे.
दुपारी आम्ही फ्रँकी खाल्लेली होती. आज पालक भाजी केलेली.
हा फ्रँकी.
पालक भाजी जर खाल्ली तर तुम्हाला मी काहीतरी बाहेरचं खायला देईल असं बोलले होते, त्यामुळं ही फ्रँकी आणलेली आहे. स्वराला काही फ्रँकी आवडत नाही म्हणून तिने त्या पैशाचं तिने कुरकुरे आणले.
वा.
त्यांचं खाण्याची आता धांदल चाललेली आहे.
अहो, हे काढायचं नसतं खालचं.
दुपारची वेळ आहे बघा. आता अशी स्वच्छता करून थोड्या वेळ झोपावं असं वाटत होतं मला. थोड्या वेळ झोपले, नंतर उठून क्लास असतो. हा श्रीनं काढलेला व्हिडिओ दिसतोय, सगळा व्ह्यू दाखवतोय. मशीन आहे आमची श्रीचं. नंतर क्लास चालू झाल्याचा हा व्हिडिओ आहे.
काय दिलंय?
5-6च्या दरम्यान हा क्लास
डायमीटर दिलंय ग डबडे.
पप्पा.
डायमीटर म्हणजे डी दिलाय, डी. तर डायमीटर काय असते?
क्लासमध्ये आणि मी क्वेश्चन पेपर काढायचं चालू आहे माझं.
रेडियस काय त्याच्या हाफ असते. किती असते ती काढणार इकडे नाही.
सारखं माझं लिहिण्याचं काम, शिकवण्याचं काम चालू असतं.
आता तू इथं हे बघा, हे डायमीटर आहे, मग रेडियस माहिती आहे.
मुलांचे एक्झाम चालू आहे तर क्वेश्चन पेपर काढत आहे मी.
रेडियस किती आहे? डायमीटर अपॉन
मुलांची सुट्टी झाल्यानंतर काय जेवायला बनवायचं काही कळत नव्हतं, म्हणून बेसनाची पोळी केलेली आहे.
ते दाखवा, ते भिजू घातलेलं.
आणि सगळ्यांनी समाधानाने खाल्ली, त्यामुळं काय वाटलं नाही. नाहीतर एक जण खातं, एक जण नाही खात. आणि हे मी भिजू घातलेलं आहे, काही भाजीला नसल्यामुळं आज बेसन पोळी खाल्ली होती, म्हणून आज मी गावावरून आणलेलं कडधान्य आहे, मूग, हरभरा, ते भिजू
स्टॉप.
हे असं भाजायचं नसतं डायरेक्ट.
घातलेलं होतं.
मग कसं भाजायचं?
म्हणते ती ना काहीतरी कॅन्सर वगैरे.
ही पोळी थोडीशी तुटलेली आहे.
कसं भाजू दे रे देवा, चांगला लागू दे रे देवा.
पहिली चपाती, पहिली पोळी काहीही असो जरा खराबच येते, पण नंतरच्या पोळ्या छान येतात.
चालेल, आमच्या स्त्रीला आवडत नाही.
आणि एक कणीस राहिलेलं होतं, ते त्या श्रीच्या पप्पांचं
बलम
हे श्री, अभ्यास करायला घेते तू.
चाललेलं होतं की ते आपण डिरेक्टली भाजूया.
हो.
शिकवत बसते, बरोबर आहे.
डिरेक्टली रील्समध्ये दाखवतात डिरेक्टली भाजायचं नाही, पण असू दे एखाद्या वेळेस.
चांगली गोष्ट आहे, पण खाली तुडवतोय अन्न.
मस्तपैकी वैसा पिता पिता दे बलब पिता दे.
खूप तडतड तडतड असा आवाज येत होता त्याच्यामध्ये, जसं आगीमध्ये भाजतो तसं. ही 2 नंबरची पोळी आहे बघा, ही एकदम छान झालेली आहे, थोडीसुद्धा तुटलेली नाही आहे कुठं. मग ही 3 नंबरची पोळीचं प्रिपरेशन चाललेलं होतं. आमची जेवणं झाल्यानंतर ही पटापट सगळी कामं आवरून झोपण्यासाठी तयारी. तर कोणी कपडे वाळू घालते, भांडी माझ्याकडे होती म्हणून मी स्वच्छ करून घेतलेला सगळा किचन कट्टा, भांडी राहिलेली होती.
आवळा काढणे आवळा देऊन कवळा काढणे आवळा.
धुवून झालेली आहेत आता. आता नंतर श्री पाणी भरणार आहे. नंतर
आवळा देऊन कोहळा काढणे आवळा देऊन कोहळा काढ आवळा देऊन कोहळा काढ आवळा देऊन कोहळा काढणे आवळा देऊन कोहळा काढणे आवळा आवळा देऊन कोहळा काढणे आवळा देऊन.
लवकर झोपल्या, आमची झोपच होत नाही आहे, खूप लेट झोपतोय आम्ही, 12 वाजता. त्यामुळं आज जरा घाई केलेली आहे आज पटापट सगळ्यांनी, चौघांनी पण चारीकडून काम केलेलं आहे आज. तर चला, बाय, गुड नाईट.